माधुरीसोबत तू बरंच काम केलंयस.
MD बरोबर तीन पिक्चर केलं.
हां, आणि
मृत्यूदंड, किशन कन्हैया, मृत्यूदंड आणि गजगामिनी.
गजगामिनी. सो मला माधुरीसोबतचं तुझं कनेक्शन, कारण कसं असतं, दोन ॲक्ट्रेस एका सिनेमात जेव्हा असतात तेव्हा त्यांचं आम्ही ऐकून आहोत की कॅट फाईट्स असते आणि पण तुम्ही दोघी महाराष्ट्रीयन, त्यामुळे तुमचं एक कदाचित वेगळं कनेक्शन असेल आणि माधुरी आणि थोडंसं.
नाही. हो. पण ऍक्च्युली असं नाही आहे, माझं ऍक्च्युली या इंडस्ट्रीमध्ये कोणाबरोबरच काहीच प्रॉब्लेम झाला नाही कधीच, कारण I think I don't indulge in unnecessarily quarrelling किंवा माझे डिमांड्सच नाही आहेत काय.
हं, हं. हं.
तर क्वारल ह्या म्हणजे नॉर्मली त्याच्यामध्ये होतं where you are both are demanding things, right?
हं. हं.
I just want to work. I am hungry for work. I was hungry 25 years ago. I am hungry even now for work. तर माझ्यासाठी काम is important.
हं. मजा असायची दोघींचं कसं सेटवर काय चालायचं दोघी असायचं?
काम. हो. आम्ही तर माझं आणि MDचं किशन कन्हैयाच्या टायमाला जास्त काही एवढं इंटरॅक्शन झाली नाही, कारण तेव्हा आम्ही दोन दोन तीन तीन शेड्यूल करायचो, पिक्चर्स करायचो, म्हणजे we were all the time running.
हं. हं. हं.
एक संपलं की दुसरं, दुसरं संपलं की तिसरं. पण मृत्यूदंडमध्ये, because Mrityudand was my third film with Prakash Jha as well, I knew the whole unit.
हं. हं.
तर and it was MD's first film with Prakash Jha.
हं, हं.
तर मी कसं, मी अशी बिंदास आहे ना, मी असं जसं तुमच्याकडे बोलते तसंच मी सेटवर पण अशीच असते.
हं.
तर I knew the cameraman, I knew the assistant director and sitting and chatting with them and all. तर MD असंच बघत राहायची की काय चाललंय, she is talking to everybody. आणि असं Mrityudand heavy cinema, very very heavy cinema.
हं, हं.
पण मग आम्ही रिहर्सल बरोबर करायचो आणि म्हणजे ॲक्शनमध्ये पण प्रॉपर ॲक्शन रिॲक्शन चांगलं बरोबर असायचं.
हं.
तर that was the film where me and MD actually broke the ice.
हं.
आणि ती बोलली, "तू ह्या सगळ्यांना कसं ओळखते?" मी म्हटले, "माझी तिसरी पिक्चर आहे यांच्याबरोबर अँड व्हॉटएव्हर." आणि तिथे मला अजूनही आठवतं, प्रकाशजींनी आम्हाला एक पेपरचं हे बनवलेलं, पक्षी, ऑरिगॅमी असतो ना, तसं एक बनवलेलं.
हं. हं, हं, हं.
तर ते मला बोलले आणि MDला बोलले की "You can do this, see, I can do this." तर मी केलं, ट्राय ट्राय केलं. After half an hour or something, I I can't do this, I am giving up, I am not bothered about all this. I think Madhuri sat doing that for nearly 2 hours and she did it. And I looked at her and I said, "You know what, MD? You are where you are because of this. She just didn't give up. And if you see her where she is today, is all because of her willpower and her strength to never give up."
काही पण. अँड ऑफकोर्स आम्ही we became very very close, very connected. Madhuri got married soon after. मग आम्ही गजगामिनी पण केलं एकत्र आणि शबानाजी पण होते गजगामिनीमध्ये.
हो, एकत्र. हं, हं. हो, हो, हो.
तर आम्ही मज्जा करायचो, आम्ही खूप मज्जा करायचो, आम्ही बसून गप्पा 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 मारायचो. In fact few weeks ago, months ago, just before I
खूप फिमेल असल्या की गॉसिप पण असतं ना बरंच त्याच्यामध्ये, नाही?
नाही, आम्ही म्हणजे मला नाही वाटत की आम्ही कधी कोणाबद्दल बोललोय.
<chuckles> हं, हं.
आमच्याच गोष्टी भरपूर होत्या बोलायच्या, म्हणजे असं झालं तसं झालं, किंवा सेटबद्दल बोलायचं किंवा सीनबद्दल किंवा फॉर मी तर शबाना आझमी आणि madhuri dixit काम करते ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती.
हं. हं.
आणि शबानाजींबरोबर पण बस ऐक बघत राहायचं तिला की ती कसं करते, कसं ते कॅरेक्टरमध्ये घुसते आणि ती कसं कॉर्ड कटिंग करते.
हं.
असं नाही आहे की त्याच कॅरेक्टरमध्ये सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्याच character, no, very normal life. तर for me that was my schooling.
हं. हो. मला इथे आणखीन विचारायला आवडेल की गोविंदा, सुनील शेट्टी, अमिताभजी आपण बोललो, रजनीकांत बोललो किंवा पण त्यांच्याबरोबर तू तुझं दोघं कपलमध्ये तू जे काम केलंस सगळ्यांबरोबर, इतके सगळे कलाकार आहेत, अनिल कपूर जी आहेत. सो प्रत्येकाचं असं तुला बेसिकली कोणासोबत तू जास्त कम्फर्टेबल असायचीस किंवा तुला प्रत्येकाबद्दल त्यांचा एक प्लस पॉइंट काय, जसं तू गोविंदाचं सांगितलंस, काय सांगायला आवडेल काम करताना किंवा माणूस म्हणून बोलायचंय तुला?
तो अमितजी बरोबर बद्दल मी एवढं सांगेन की माय डेडिकेशन टू डिसिप्लिन किंवा पंक्च्युॲलिटी किंवा respect for work I learn from Amitji. कारण अमितजींसारखं डेडिकेटेड माणूस की 7च्या शिफ्टला ready at 7, no wasting time, dedication to believing की माय डिरेक्टर मला जसं सांगेल मी तसंच करणार, no arguments, no questions, nothing. ते पॅशन फॉर वर्क वॉज अमितजी. आणि मेन म्हणजे एक युनिटमध्ये बीइंग that position सगळ्यांना एकसारखं वागवायचं.
हं.
These things I learned from most of my co actors की कधीही डिफरन्स नाही केला की तू मेकअप मॅन आहेस किंवा तू हेअरड्रेसर आहेस किंवा तू लाईटमॅन आहे किंवा तू स्पॉट बॉय आहे.
हं. हं.
नाही. When Amitji used to walk, he used to greet everyone he used to see on the floor. I don't remember. And not only Amitji, even his staff was like that.
हं, हं, हं.
So kind, so gentle, so nice. Praveen Dada, Dilip Dada, Deepak Dada, fabulous. It's just so nice. तर ह्या सगळ्यांमध्ये ही एक ट्रेट होती. They were all so passionate about their work की
हं.
असं वाटलंच नाही की त्यांचं ते पोझिशन आहे.
हं. गोविंदा यांच्या बाबतीत नेहमी म्हटलं की ते लेट यायचे सेटवर. आजही गोविंदांना म्हटलं जातं आणि गोविंदा त्याचं उत्तरही देतात बऱ्याचदा ह्याच्यामधनं की
पण ऑनेस्टली मला लक्षातच नाहीये की मी कधी गोविंदासाठी थांबली आहे. लोक बोलतात, हे मी पण ऐकलंय की अरे चीची तो लेट आता है, चीची आता ही नाही आहे.
हं.
पण मी चीची बरोबर एवढं काम केलंय, मला may be my memory lapse झालं असेल किंवा व्हॉटएव्हर, पण मला ॲक्च्युली आठवण नाही आहे की चिचीनी कधी चिचीमुळे काम किंवा शेड्यूल बंद झालं किंवा काम बंद झालं किंवा पॅकअप लवकर झालं कारण गोविंदा सेटवर नाही आला.
हं.
मला आठवतच नाही.
हं. हं, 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 हं.
तर मे बी ऑब्व्हियसली जर एवढे लोक म्हणतात तर ते must be some truth to it, but माझ्याबरोबर मला नाही आठवत.
झालं नाही. हं, हं. आणि तुझ्या काळात त्यामध्ये madhuri dixit आलं एक नाव, ममता कुलकर्णी, ही मराठी मुली बऱ्याच त्यावेळेला होत्या.
हो.
ती स्पर्धा होती त्यावेळेला ती म्हणजे की त्याच्यात आपल्याला पुढे हे करायचं किंवा आपल्याला टिकून राहायचंय किंवा आपल्याला काम मिळालं पाहिजे. ज्या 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 कोणी अभिनेत्री होत्या, ती स्पर्धा असायची तेव्हा? काम मिळवण्यासाठीची जी असते ती?
मला नाही वाटत की स्पर्धा म्हणून आम्ही कधी काही काम केलेलं आहे.
हं, हं, हं.
आम्हाला काम मिळायचं तेव्हा ना आम्हाला काम रिलेशनशिप्सवर मिळायचं. म्हणजे आमचे जे मॅनेजर्सचे रिलेशनशिप्स असायचे त्याच्यावरनं आम्हाला काम मिळायचं.
हं. हं, हं.
आणि ऑब्व्हियसली आमचा कुठला पिक्चर हिट झाला तर अजून चांगलं काम मिळायचं, लाईक that, पैसे थोडे जास्त मिळायचे.
हं. हं, हं. हं.
तर पण आम्ही कधी एकामेकाबरोबर असं कॉम्पिटिशन, मी तरी असा विचार नाही कधी केला.
हं, हं. इंडस्ट्रीमध्ये असून आणि इतकी सुंदर असल्यानंतर नवरा मात्र तू इंडस्ट्रीच्या बाहेरचा केलास आणि अचानक तू एक्झिट घेतलीस.
हो.
नवऱ्याला त्यांना माहिती होतं तुझं काम?
या या या.
त्यांनी पाहिले होते सिनेमे? कसं जुळलं कसं ही लव्ह स्टोरी किंवा अरेंज मॅरेज आहे I think.
तर Arrange marriage आहे आमचं आणि he knew who I was.
हां. हं.
आम्ही जेव्हा भेटलो तर मला पण लग्न नव्हतं करायचं, कारण मला इंडिया सोडून कधी जायचं नव्हतं आणि तो स्टुडंट होता.
हं.
तर we met actually thinking की ओके, माझ्या आईला तो खूप आवडलेला, कारण माझ्या आईने आधी जाऊन त्याला बघितलेलं.
हं. हं.
तर मा बोलली काही नाही, तू at least you'll make a friend, तर जस्ट गो मीट हिम. पण तो एवढा ऑनेस्ट होता अबाउट एव्हरीथिंग, त्याची परिस्थितीपासून त्याच्या पर्सनॅलिटीला घेऊन सगळं, he was very stark clear.
हं.
तर for me I think I just got driven towards that and I just got married.
हं.